तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
विधान परिषदेत राडा, मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्यावर अश्लील टीका, भाजप आमदार रवी यांना अटक. महिला आणि बालविकास मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्यावर अश्लील शब्दात टीका केल्यामुळे भाजपचे विधान परिषद सदस्य CT रवी यांना हिरेबागेवाडी पोलिसांनी गुरुवारी दिनांक 19 रोजी अटक केली आहे. तत्पूर्वी त्यांच्यावर विधान परिषदेत तसेच आवारात हल्ल्याचा प्रयत्न झाला. पुन्हा हल्ल्याच्या शक्यतेमुळे त्यांना प्रचंड बंदोबस्तात पोलिसांनी अलगद उचलून नेऊन वाहनात बसवले. शिवाय कायदा सुव्यवस्थेची समस्या निर्माण होऊ नये यासाठी सायंकाळी उशिरा त्यांना खानापूर पोलीस स्थानकात नेण्यात आलं. या घटनेने गुरुवारी दुपारनंतर सुवर्णसौध परिसरातील वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. पोलिसांनी रवी यांच्या सुरक्षतेत वाढ केली. स्वतः पोलीस महानिरीक्षक खानापूर पोलीस स्थानकात ठाण मांडून होते. रवी हेब्बाळकर यांनी आपल्या लेटरहेडवर CT रवी यांनी आपल्यावर अश्लील शब्दात टीका केल्याची तक्रार दिली. हिरेबागेवाडी पोलिसात तक्रार दिल्यानंतर रवी यांच्याविरुद्ध FIR दाखल केला आहे. BNS कायदा 75 आणि 79 अंतर्गत गुन्हे नोंदवले. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.